नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे Guru N Mummy Vlogsमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज ना दसरा काढायचा सलग दुसरा दिवस आहे. काल शनिवारी सु सुरुवात केली होती दसरा काढायला, कारण खूप छान ऊन प पडलं होतं, म्हणून मग कपाटातील कपाटातील जे काही कपडे असतील ना ती धुवून काढली होती मी. आणि आज म्हटलं होतं रविवारी ना क जी काही मोठी कपडे असतील ना, जसं की आपलं अंथरायचं पांघरायचं वगैरे ते धुवून घ्यावं, कारण गुरुच्या पप्पांना देखील सुट्टी असते, मग त्याचाच फायदा उचलून घ्यायचा. म्हणजे माझ्यासारखे बऱ्याच बायका तसेच करत असतील आणि खरंच ते जरा सोपं पण पडतं, कारण ना बाकीचं आपण घरातील सर्व कामं करू शकतो, परंतु मोठे कपडे जर धुवायचे म्हटलं तर मग यामध्ये ना जेंट्स लोकांची मदत घ्यावीच लागते आणि बऱ्यापैकी घेतली देखील जाते आणि याच्यात काही वाईट पण नाही असं वाटतं आणि आपलं देखील एक काम हलकं होऊन जातं. अगोदर म्हणजे बऱ्यापैकी मी म्हणायचे की जाऊ द्या, ते ते देखील बाहेर काम करून येतात, मग आपण कशाला उगं त्यांना त्रास द्यायचा आहे, जेवढं होतं होईल ते तेवढं आपण करायचं. पण नाही, आज ठरवलं की आता ते म्हणजे क बाकीचं सर्व करता येईल, पण मोठी कपडे तेवढे त्यांच्याकडून धुवून घ्यायची. आणि कपडे धुवायच्या अगोदर ना उठल्या उठल्या म्हटलं चला अगोदर ना पोटोबा करून घेऊया, कारण ना परत एकदा कामात गुंतलं ना मग परत आपल्या लक्षात राहत नाही आणि गुरुला देखील परत भूक लागते. आणि तसंही आमच्या घरातील ह्या दोन्ही सदस्यांना ना सकाळी सकाळी खूप लवकर भूक लागते, त्यांचं उठलं की म्हणजे चालू असतं, मग पटकन त्यांना नाश्ता वगैरे हवा असतो नेहमीच. आणि त्यामुळे म्हटलं चला अगोदर काहीतरी पोहे वगैरे बनवून घेऊया. आणि त्यासाठी ना म्हणजे मी उठल्या उठल्या पटकन ब्रश वगैरे केला होता, म म्हणजे मला सवयच आहे सकाळी लवकर गरम पाणी प्यायची आणि आज प्यायचं होतं, पण क म्हणजे माझ्या पाठीमागे ना एवढी घाईगडबड होती की आता कपडे देखील धुवायचे, ऊन चांगलं पडले तोपर्यंत. आणि त्या नादात मी पाणी प्यायचं म्हणजे गरम करून ठेवला आणि पाणी प्यायचंच विसरून गेले, ते गार झालं आणि परत आता डबल गरम केलं, म्हटलं आता परत गार होऊ नये म्हणून पा गरम पाणी पिऊन घेतलं आणि पोहे हलवायला घेतले. आणि पोह्यामध्ये मीठच टाकायचं लक्षात राहिलं नव्हतं, नशीब शेवटी तर लक्षात आलं. मग नंतर मीठ कोथिंबीर वगैरे टाकून पोहे हलवून घेतले, मस्त प पोह्यांचा नाश्ता केला आणि दोघांनी मिळून कपडे धुवायला चालू केले. आता हे मोठे कपडे जर धुवायचे म्हटलं ना तर गुरुचे पप्पा असले ना तर मला जास्त काही करावं लागत नाही, थोडंफार फक्त आपटायला त्यांना मदत करावं लागते आणि कपडे पिळताना तेवढं फक्त पकडून ठेवायचं, ते बरोबर पिळतात. नाहीतर मग इतर वेळी ना मग मा स्वतःला जास्त ता ताण पडतो आणि अशा वेळी मग मी म्हणजे जास्त काही मी करून घेत नाही आणि मला याचं त्यामुळे लोड देखील वाटत नाही. मी कालच्या व्हिडिओमध्ये देखील म्हटलं होतं ना की मला मोठ्या कपड्यांचं काहीच वाटत नाही, कारण ना ते सर्व करून करतात, म्हणजे कपडे धुण्यापासून परत वाळू घालेपर्यंत.
आणि अशा वेळी कधी कधी मला वाटतं की मी काम चुकारपणा करते किंवा कधी कधी होऊन जातो तसं का आपल्याला का म्हणजे कसं असतं ना, कोणी मदतीला असेल तर आपण थो सुद्धा थोडंसं असं म्हणजे ह निष्काळजी होतो की किंवा बिनकाळजी म्हणा असं हो होऊन जातं आपल्याकडून देखील की चला. आणि एकटेच जर करायचं असेल ना तर खूप जास्त लोड वाटतो. मला फक्त टेन्शन एवढंच होतं की आता हे कपडे व्यवस्थित व्हायला पाहिजेत, कारण कालच्या पानाने आज ऊन जरा थोडंसं कमी होतं, म्हणजे थोडा वेळ ऊन पडायचं, थोडा वेळ परत आभाळ यायचं असं होत होतं. आणि परत भीती वाटायची की पाऊस आला तर मग काही खरं नाही, कारण बारक्या कपड्यांचं कसंही होऊ शकतं, परंतु ही मोठी कपडे काही लवकर सुकत नाहीत. म्हणून माझं पटकन वाळू घालायचं म्हणजे माझा प्रयत्न होता. आणि त्यात त्यांना यांनी ना खूप छान पिळलं होतं, त्यामुळे ना बऱ्यापैकी पाणी याच्यामध्ये निघून गेलं होतं. आणि कपडे पिळून झाल्यानंतर वाळू घालायचं देखील काम यांच्याकडेच होतं, म्हणजे ते तेवढं क करतात. मग मी तर म्हटलं चला तोपर्यंत आपण बारके कपडे वगैरे सर्व जे काही म्हणजे बोचक्यातले वगैरे जे काही राहिले होते ते पटकन धुवून घ्यावेत, म्हणजे ते देखील याच्यासोबत वाळून जातील. अजून आंघोळ वगैरे बाकी होती, कारण मग कपड्यांमध्ये अशा मोठे कपडे धुवायचे म्हटलं तर अजून जास्त ओलं होतं. आणि हे बघा सर्व घरभर म्हणजे कपडेच कपडे पसरले होते नंतर वाळून घेतल्यानंतर. आणि तरी देखील कालच्या दिवशी जे काही धुतलेले होते ना ते सुद्धा कपाटामध्ये म्हणजे घडी करून ठेवलेले होते. आणि तरी पण ते बाहेर पाहू शकतो तुम्ही केवढे सारे कपडे आहेत, म्हणजे आतल्या बेडरूममध्ये, बाहेर पोर्चमध्ये, तसेच दोरीवर सुद्धा कपडे होते. अजून तर काही धुवायचे बाकी होते. एवढे ना कपडे काढून काढून खरंच मला असं वैताग आला होता. दिवसभर माझं तेच चाललेलं होतं आणि क असं वाटायला लागलं. आणि मला तर ना आज म्हणजे भांडे देखील काढायचे होते, पण ख हे कपडे धुवूनच बारा वाजले. आणि परत नंतर गुरुच्या पप्पांचं म्हणणं होतं की आता त्यांना खूप जास्त कंटाळा आला आहे आणि मला हप्त्यातून एकदा एकच सुट्टी भेटते, मला आज आराम करायचा आहे, तू भांडे काय असतील ते उद्या काढू, उद्या पण उद्याचा दिवस आहे तुझ्याकडे घट बसवायचे म्हटल्यानंतर. आणि मग तू म्हटलं जाऊ द्या बरं. परत विचार आला की अरे आपण तर म्हणजे रोज घरीच असतो असं आपण म्हणतो ना बायका की आपण आरामच करत असतो, पण बाहेर जाणाऱ्यांचं कसं एकच दिवस सुट्टी भेटते तर त्यांना देखील आराम भेटला पाहिजे. कारण मी देखील अगोदर जॉब करायचे ना तेव्हा मला देखील असंच वाटायचं की सुट्टीचा उपयोग ना फक्त आराम करूनच केला पाहिजे. आणि त्यामुळे मग नंतर भांडे कॅन्सलच केले आणि म्हटलं हे जे काही कपडे पसरलेले होते ते घडी करून घ्यावेत. आणि मग सोबतच गुरुला देखील कामाला लावलं, कारण त्याचं खूप चाललं होतं टी व्ही दे, मोबाईल म्हणजे टी व्ही लावून दे, मोबाईल दे वगैरे. मग त्याला देखील असंच अशा प्रकारे म्हटलं चला काहीतरी त्याची मदत पण होईल आणि तो पण जरा गुंतेल म्हणून मग उशाचे कवर वगैरे जे धुवून घेतले होते ना ते वाळले होते. मग त्याला म्हटलं ते सर्व उशा त्या कवरमध्ये भरून घे म्हणून. आणि त त्यानंतर सोबतच मग मी देखील मग आपले जे काही कपडे म्हणजे मोठे कपडे वाळलेले होते ते सर्व घडी करून ठेवावं लागले, कारण खूप जास्त पसारा झाला होता बेडवर देखील. म्हणून मग सर्वात अगोदर धुवायलाच घे ते सॉरी व घडी करून म्हटलं ठेवून द्यावं आणि बेड व्यवस्थित आवरावा, म्हणजे जरा घर नीटनेटकं दिसेल.
आणि इथे ना मी खिडक्यांचे पडदे शोधत होते, जे की मला लवकर सापडतच नव्हते, कारण ना हे पडदे फक्त या दसऱ्याच्या त्या दसऱ्यालाच निघतात. अजून काही खिडक्यांना पाईप वगैरे लावलेले नाहीत, त्यामुळे पडदे देखील यूज होत नाहीत. हे कधी आम्ही रेंटने राहत होतो तेव्हा तिथे यूज करायचो आणि त्यानंतर फक्त या दसऱ्याच्या त्या दसऱ्यालाच धुवून काढले जातात. आणि तेच पडदे मला इथे बेडच्या म्हणजे कपडे ज्या ठिकाणी ठेवायचे त्याच्या खाली ठेवायचे होते आणि ते शोधत होते. आणि तोपर्यंत गुरुच्या उशांच्या खुळ्या दे म्हणजे खुळांमध्ये उशे देखील शिव भरून झाले होते. आणि त्यानंतर त्याचं चाललं होतं की मम्मा मला अजून काहीतरी करायला दे म्हणून. मुलांचं कसं असतं, थोडंफार दिलं की मग त्यांना अजून उत्साह येतो. आणि त्यानंतर मग त्याला त्याची बॅग भरायला लावली. तोपर्यंत मी देखील बेड आवरून घेतला. आणि काय झालं ना की आवाज येत होता कशाच तरी हलगी वगैरे वाजायचं ना, आम्हाला वाटलं की आजच ज्योत आली की काय. आमच्या इथे तर ज्या दिवशी गट बसते त्या बसतात त्याच दिवशी ज्योत येते. आणि नंतर बघायला गेलो तर नंतर लक्षात आलं, अरे आज तर भादवी पोळा आहे आणि इथे देखील ते सेलिब्रेट करत होते. त्यामुळे मस्तपैकी बैल वगैरे सजून रस्त्याने चाललो चालले होते. मग आम्ही घराच्या टेरेसवर उभं राहून अशा प्रकारे पाहत बसलो आणि खरंच खूप छान वाटत होतं. गुरुला तर जायची इच्छा होती पण.